आणि मग यानंतर तू खूप मोठ्या गॅप नंतर मराठी नाटक करायला आलीस, माझ्या बायकोचा नवरा.
<laughs> हो.
विविध वेगवेगळ्या बाह्य कारणांमुळे ते चालत नाही, तेव्हा काय होतं?
अर्थात अतिशय दुःख होतं आणि मला विशेष दुःख झालं की मला असं वाटत होतं म्हणजे खूप आधीपासनं की जर समजा मला नाटक करत राहायचं असेल तर कुठल्या तरी अशा माध्यमात मला प्रसिद्धी मिळाली पाहिजे की जेणेकरून माझं नाटक बघण्यासाठी लोक येतील. तर माझी मालिका बघण्यासाठी लोक येत आहेत, पण माझं नाटक बघायला का नाही येत आहेत आतमध्ये? तर कदाचित त्यावेळेला असंही झालं अस-, असणार की मी पुरेसा वेळ न घेता जरा घाई झाली त्या सगळ्या ह्याच्यात. आणि अर्थातच बाह्य करणं म्हणजे, अं, आता सगळंच बदललंय, आता माध्यम बदललं आहे, ते माध्यम पोचवण्याचं माध्यम बदललं आहे. या सगळ्याचा पुरेसा अभ्यास न करता ते नाटक घाईघाईमध्ये आम्ही रंगमंचावरती आणलं आणि म्हणून सगळा घोळ झाला. तर मला असं वाटतं की अभ्यास केला पाहिजे त्याचाही, की लो-, आपण लोकांपर्यंत नाटक कसं पोचवायचं. जसं की आता देवबाभळी पुन्हा बहरून चालायला लागलंय, अनेक नाटकं आहेत आणि आता इतकं छान वातावरण आहे नाटकासाठी.
हो, हो.
ते पूरक वातावरण त्या क्षणी तयार झालं नाही, प्रयत्न कमी पडले आणि ते योग्य दिशेने झाले नाहीत, म्हणून ते नाटक चाललं नाही असं मला वाटतं.